सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पाच वर्षांच्या कालावधीसाठी गुरुवारी नगर जिल्ह्यातील श्रीगोंदा, शेवगाव आणि नगर प्रांताधिकारी यांनी या तालुक्यातील महिला सरपंच पदाच्या सोडती जाहीर केल्या. यात श्रीगोंदा तालुक्यात त्रेचाळीस ठिकाणी, नगर तालुक्यात बावन्न ठिकाणी तर शेवगाव तालुक्यात अठ्ठेचाळीस ठिकाणी महिला सरपंच पद जाहीर झाले आहेत. तर जामखेड तालुक्यात तांत्रिक कारणामुळे आरक्षण सोडत पुढे ढकलण्यात आली आहे. ही सोडत आज होण्याची शक्यता आहे. कुटुंबाने एकत्र राहिले पाहिजे ही शिकवण आपली भारतीय संस्कृती देत असते. पवार कुटुंब हे एकच आहे, मात्र काहीसे मतभेद असतील, मात्र एकत्र येण्याचा निर्णय हा अजित पवार यांच्यासह शरद पवार यांनी एकत्रितपणे घेतला पाहिजे. तसेच या दोघांना एकत्रित आणण्यासाठी सुप्रियाताई या मध्यस्थी करू शकतात, असे सूचक विधान कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी केले आहे. कर्जत जामखेड मतदारसंघातील प्रश्नासंदर्भात चर्चा करण्यासाठी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार हे गुरुवारी नगर जिल्हाधिकारी कार्यालय येथे आले होते. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा झाल्यानंतर आमदार पवार यांनी माध्यमांशी संवाद साधला. शासनाच्या पणन विभागाच्या वतीने स्मार्ट प्रकल्पाअंतर्गत गुणवत्तेच्या क्रमवारीत संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीला अहिल्यानगर जिल्ह्यातून प्रथम क्रमांक तर नाशिक जिल्ह्यातून द्वितीय क्रमांक मिळाल्याचीही माहिती सभापती शंकरराव खेमनर व सचिव सतीश गुंजाळ यांनी दिली आहे. संगमनेर बाजार समिती ही शेतकऱ्यांसाठी वरदान ठरली आहे. तेथे शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळत आहे. यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यात संगमनेर बाजार समिती वरचढ ठरली आहे. नगर तालुक्यातील अकोळनेर येथे संत तुकाराम महाराजांच्या तीनशे पंच्याहत्तरव्या सदेह वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्त आयोजित गाथापारायण आणि अखंड हरिनाम सप्ताहात वारकरी बनून आलेल्या जालना जिल्ह्यातील महिला व पुरुषांच्या टोळीने महिला भाविकांच्या दागिन्यांवर डल्ला मारला. वेळीच ही बाब लक्षात आल्यावर तेथील नागरिकांनी चोरट्यांच्या अठरा जणांच्या टोळीला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. जामखेड तालुक्यातील अठ्ठावन्न ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाची आरक्षण सोडीत बुधवारी तहसीलदार गणेश माळी यांनी जाहीर केली होती. या आरक्षण सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी होते. परंतु तालुक्यातील हळगाव, धनेगाव व फकराबाद ग्रामपंचायतांच्या निवडणूक कार्यक्रम अगोदर जाहीर झाला होता. त्यानुसार हळगाव, धनेगाव या दोन्ही गावांचे अनुसूचित जातीसाठी आरक्षित तर फकराबादचे सरपंचपद खुले होते. परंतु बुधवारी काढलेल्या आरक्षणमध्ये हळगाव, धनेगाव व फकराबादचे आरक्षण बदलले व त्यामुळे गोंधळ उडाला. रविवारी दिनांक चोवीस रोजी महिलांचे आरक्षण काढणार होते, ते देखील रद्द झाले आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. जिल्ह्यातील चौंडी येथे प्रस्तावित मंत्रिमंडळ बैठकीच्या खर्चावरून निर्माण झालेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते किशोर वरक यांच्यातर्फे राज्याच्या मुख्य सचिवांना कायदेशीर नोटीस पाठवण्यात आली आहे. ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या नेतृत्वाखालील वकिलांनी ही नोटीस बजावली असून त्यात मंत्रिमंडळ बैठकीसाठी नियोजित खर्चाला मिस गव्हर्नन्सचा सन्मान संबोधले आहे. चौंडी येथील बैठक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होणार होती, परंतु खर्चाच्या वादामुळे ती पुढे ढकलण्यात आली आहे. शिर्डी, नाशिक, त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या आगामी कुंभमेळ्याच्या तयारीसाठी शिर्डी विमानतळाच्या विस्तारीकरण आणि अद्ययावतीकरणाला गती देण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील शिर्डी विमानतळावर दोन हेलिपॅड आणि आठ वाहनतळ उभारण्यास तसेच टर्मिनलच्या आधुनिकीकरणाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र विमानतळ प्राधिकरणाच्या एक्क्याण्णव्या बैठकीत मान्यता दिली आहे. ही बैठक सह्याद्री अतिथीगृहात पार पडली, ज्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपस्थित होते. दत्ता देशमुख, स्वर्गीय भाऊसाहेब थोरात यांच्यापासून सुरू झालेल्या पाण्याचा लढा आपण सुरू ठेवला. निळवंडे धरण व कालवे अनेक अडचणींवर मात करून पूर्ण केले, मात्र याची जाणीव कुठे आहे असा प्रश्न विचारताना सातत्याने केलेले काम कसे विसरले, काम करणाऱ्याच्या पाठीशी नेहमी उभे राहिले पाहिजे असे सांगताना निळवंडेचे हक्काचे पाणी लाभक्षेत्रातील प्रत्येक शेतकऱ्याला मिळालेच पाहिजे हा आपला ध्यास असून त्यासाठी पाठपुरावा सुरू असल्याचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी सांगितले. ज्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे त्यांनीच बॅनरबाजी केली, त्याला आम्ही जास्त महत्त्व देत नाहीत. जे कायमच असंतुष्ट राहिले त्यांना आम्ही संतुष्ट करू शकत नाहीत, अशा शब्दात जिल्ह्याचे पालकमंत्री व भाजपाचे ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी संगमनेर येथे बॅनरबाजी करणाऱ्यांचा समाचार घेतलाय. संगमनेर येथील मंडळ अध्यक्ष निवडीच्या नाराजी नाट्यांवर झालेल्या बॅनरबाजीवर नामदार विखे पाटील यांनी ही प्रतिक्रिया व्यक्त करतानाच जिल्ह्याभरात पदाधिकाऱ्यांच्या निवडी सर्वसंमतीने झालेल्या असल्याचेही त्यांनी सांगितले. अकोले तालुक्यातील जलजीवन योजनेच्या कामाची चौकशी करण्यासाठी राज्य शासनाने चौकशी समिती नेमून त्यामार्फत सुरू असलेल्या सर्व कामांची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते अनंत घाणे, दिनेश शहा, सरपंच ढवळा भांगरे, काळू जाधव, देवराम भांगरे, पंढरी पेढेकर, सुनील पवार आदींनी प्रशासनाला दिला आहे. खिरविरे येथे पदाधिकारी व ग्रामपंचायतीच्या वतीने प्रशासनाला हा इशारा देण्यात आला. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.